नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्या एखाद्या वसतिगृहाचं उद्घाटन महात्मा गांधी यांच्या हस्ते व्हावं अशी कर्मवीर अण्णांची इच्छा होती. त्यांनी संपर्क साधला, होकार मिळाला, पण महात्मा गांधींचे चिटणीस महादेवभाई देसाई यांनी तार करून नकार कळवला. या नकारानं अण्णा थोडेसे नाराज झाले, पण डगमगले मात्र नाहीत. त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना एकत्र केलं आणि महात्मा गांधी यांची गाडीच अडवली. महात्मा गांधींनी या विद्यार्थी आणि त्यांच्या शिक्षकाला पाहिलं आणि वसतिगृहासाठी ते पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी जातीनं हजर राहिले. वसतिगृहाचं नामकरण महात्मा गांधींच्या हस्ते छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊस असं करण्यात आलं. या कार्यक्रमात एल बी भिंगारदिवे नावाच्या एका विद्यार्थ्याचा सत्कार महात्मा गांधींच्या हस्ते करण्यात आला. संस्कृत विषयामध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळवलेला तो विद्यार्थी होता. महात्मा गांधींनी आपल्या गळ्यातील हार काढून त्या विद्यार्थ्याच्या गळ्यात घातला. वर्षानुवर्ष शतकानुशतकं चालत आलेल्या मक्तेदारीला छेद देणारा तो हार होता. या कार्यक्रमात इस्लामपूरचे विद्यार्थी असणाऱ्या ज्ञानदेव घोलप नावाच्या एका विद्यार्थ्यानं स्वागत केलेलं होतं. या कार्यक्रमानंतर कर्मवीर अण्णांच्या कार्याची माहिती महात्मा गांधींनी घेतली. कर्मवीर अण्णांचं काम पाहून ते प्रभावित झाले आणि हरिजन सेवक निधीतून पुढची तीन वर्ष मी तुम्हाला पाचशे रुपयांची मदत करणार आहे असंही त्यांनी जाहीर करून टाकलं. आणि दिलेल्या शब्दाप्रमाणे पुढची तीन वर्ष महात्मा गांधींनी या निधीमार्फत कर्मवीर अण्णांच्या शिक्षण प्रसाराला हातभार लावण्याचं काम केलं. तिथून बाहेर पडत असताना एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न कर्मवीर अण्णांना महात्मा गांधींनी विचारला. तो प्रश्न कुठला, त्याचं उत्तर कर्मवीर अण्णांनी काय दिलं याबाबत आपण जाणून घेणार आहोत उद्याच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.